ना ते घरी येत आहेत, त्यामुळे तू लवकर घरी ये, तुला तयारी करावी लागेल. आणि असं बोलल्याबरोबर ईश्वरीला जरा भीती भरते लगेच की बापरे, आज पुन्हा हे घरी येणार आहेत का, कशासाठी, पण कालच बोलणं झालं आहे ना. मग ईश्वरी म्हणते मला तर जावंच लागेल. मग आता ईश्वरी घरी जायला निघते. तर आता ईश्वरीने छान अशी साडी घातलेली असते. नम्रता, संजय, सुप्रिया हे आता वाट पाहत असतात. तितक्यात आता राकेश आणि सहाने गुरुजी घरी येतात. आता हा राकेश ईश्वरीलाच पाहत असतो आणि मनात म्हणतो की माझी इंदोरी जिलेबी किती सुंदर दिसते ना आज ह्या साडीमध्ये. तो तिलाच पाहत असतो. त्यानंतर सहाने गुरुजी आणि राकेश हे आता येऊन बसतात. लगेच संजय आणि सुप्रिया म्हणू लागतात की तुम्ही आज अचानक असं येणं केलं म्हणजे काही काय बोलायचं होतं हो तुम्हाला. लगेच आता राकेश म्हणतो की हे बघा आता लग्न तर जमलंच आहे ना, मग म्हटलं पुढचं मुहूर्ताचं काय, पुढची तयारी कशी काय, बोलावं म्हटलं थोडंसं बसूनच. मग आता सुप्रिया आणि संजय म्हणतात की होय बघा लग्न ठरलंय, पण थोडा वेळ घ्यायला हवा ना आपण, म्हणजे कसं पुढचं देणं घेणं काही भरपूर गोष्टी असतात, म्हणून लगेच कसं निर्णय घेणार ना. तर राकेश म्हणतो की अरे बापरे, काय देणं घेणं, नाही नाही मी तर काहीच घेणार नाही आहे. हे बघा मला ना फक्त हे लग्न शॉर्टकटमध्ये जरी तुम्ही पार पाडलं ना तरीसुद्धा चालणार आहे. मग सहाने गुरुजी म्हणतात हे बघा तोही मुलगा अनाथ आहे, त्यालाही लग्नाची घाई का असेल तुम्हाला समजलं का, इतक्या दिवस तो एकटा राहत होता, त्यामुळे त्याला कोणीतरी सोबत मिळते हे त्याच्यासाठी खूप आहे आणि त्यामुळेच तो लग्नाचा विषय लवकरात लवकर मिटवण्याचं बोलतोय. आणि असे तो वकील आहे ना, वकील म्हटलं की त्या गोष्टी येतातच, गुंड टवाळगिरी, आणि मग वकील कसं कोर्टात कधी केस हरतात कधी जिंकतात आणि त्याची दुश्मनी बाहेर असतेच, त्यामुळे मला सेफ असं लग्न व्हायला पाहिजे, त्यामुळे 3-4 लोकांनाच बोलवायचं आपण लग्नाला आणि लग्न पार करून टाकायचं, जास्त उगाच गडबड नको आणि नातेवाईकांना तरी का बोलवायचं. मग आता त्यांची एक एक गोष्ट ऐकून सुप्रिया आणि संजय यांना आश्चर्यच वाटतं की असं कसं ना, म्हणजे कमीच लोकांना, मोजकेच लोकं, मोजकंच सगळं काही आणि तेही इतक्या लवकर. मग संजय म्हणतात बरं ठीक आहे, तुमची जर इच्छा असेल लग्न छोटं करायचं तर मला काही हरकत नाही, पण थोडा वेळ तर लागेलच ना. तरीसुद्धा राकेश म्हणतो हे बघा मला काहीच अपेक्षा नाही आहे, तुम्ही फक्त एक नारळ दिलात ना त्यावरच मी ईश्वरीला ॲक्सेप्ट करेल, मला कोणत्याच पैशांची अगर वस्तूंची गरजसुद्धा नाही आहे, मला काहीही नको आहे, फक्त तुमची मुलगी माझ्या हातात द्या आणि झालं, संपला विषय, असं तो म्हणू लागतो. मग संजयजी म्हणतात की बरं तुमचं ठीक आहे, तुम्हाला काही नको आहे, पण तरीसुद्धा आपण थोडंसं अजून विचार करायला पाहिजे ना. मग आता राकेश म्हणतो आता कसला विचार करताय मामा तुम्ही, अहो जमलंच लग्न आता, मग कशाला. मग तरीसुद्धा ते नकार देत असतात. मग सहाने गुरुजी म्हणतात मग एक काम करायचं का, आपण अगोदर साखरपुडा ठरवून टाकूया आणि मग लग्नाचा मुहूर्त बघूया जसा निघेल तसा. मग संजय आणि सुप्रिया एकमेकांकडे पाहतात. मग आता सुप्रिया ही संजयला हळूच म्हणते की उगाच नाट नको लागायला, आता साखरपुड्याला नाही नको म्हणायला, आपण साखरपुड्याला हो म्हणूयात. मग संजय म्हणतो बरं ठीक आहे, लग्न आपण थोड्या दिवसांनी नंतर ठरवूया मुहूर्त, पण आता सध्या साखरपुड्याचं बघूया. लगेच राकेश म्हणतो की मग कधी ठरवायचं लग्न. मग आता संजय म्हणतो की बघू 8 दिवसात ठरवूया. तर राकेश लगेच म्हणतो 8 दिवस नाही, 2 दिवसात ठरवा. साखरपुड्याला कुठे तयारी असते एवढी, होऊन जाईल ना. पण कोणाला बोलवायचं नाही हां आपल्याला. नाही म्हणजे कसं, मला जरा सेफ हवं आहे, माझ्या लाईफमध्ये सिक्युअर असायला हवं, असं तो म्हणतो. मग संजय आणि सुप्रिया, तो वकील आहे, त्याला बाहेर जरा भीती आहे म्हणूनच आता लगेच मोजक्याच पाहुण्यांना सुद्धा ते होकार देतात. तर दुसरीकडे हा अर्णव आता त्याच्या रूममध्ये असतो आणि त्याला तीच तीच गोष्ट आठवते की कशी माझ्या बड्डेच्या दिवशी ईश्वरीची आणि माझी फ्रेंडशिप झाली होती. त्यानंतर मी तिला एक एक गोष्ट सांगायला लागलो, बिझनेसबद्दल शिकवलं, रोज मी तिच्या घरी जाऊन तिला वेगळ्या वेगळ्या गोष्टींबद्दल नॉलेज द्यायला लागलो आणि आमची मैत्री वाढत गेली. पण त्याला आता खूप तिचा तिरस्कार वाटू लागतो की ही मुलगी अशीच अचानक मला मोहन करून सोडून गेली. त्याला असं वाटत असतं की ईश्वरीचं आता लग्न ठरलं तरीसुद्धा मी तिचा विचार का करतोय, आणि त्याला खूप त्रास होत असतो. तर वल्लरी खूपच आनंदात असते. ही वल्लरी आता लगेच सांगू लागते इकडे आजीला की आजी अहो तुमचं काम मी आधीच केले. आजी म्हणता कसलं गं? तेव्हा ही वल्लरी म्हणते अहो मी आजच गुरुजींकडे गेली होती. कसं आहे ना, आता अर्णवने लावण्याशी लग्न करायला होकार दिलाय ना, मग म्हटलं गुरुजींकडून मुहूर्त काढून आणावा. बघा ना मी तारखा पण आणलेल्या आहेत, आता लवकरच अर्णवचं लग्न आपण उरकून टाकूयात. त्यावर आजी म्हणतात की अगं तुला कसली घाई लागली इतकी, नको असं नको करू, थांब जरा, लगेच कशात काही नाही आणि लगेच लग्नापर्यंत पोहोचलीस का? त्यावर लगेच आता ही वल्लरी म्हणते की आजी तुम्हाला माहीत आहे ना अर्णवच्या मनात कोण आहे ते, ती ईश्वरी आहे. आणि जर असं झालं तर अचानक त्याचा मूड बदलला, त्याने निर्णय बदलला आणि कशावरून तो लावण्याशी लग्न करेल, त्यापेक्षा आता होकार दिला, त्याचा मूड ठीक आहे, मग आपण जरा घाई केलेलीच बरी पडेल, मला तरी असंच वाटतं आजी, तुम्ही विचार करा. तर तिथे अंजली येते आणि अंजली त्या दोघींचं बोलणं ऐकते आणि म्हणते की मामी तुम्ही का काही करताय, पण अर्णवचं आणि ईश्वरीचं आधी फ्रेंडशिप होती, ते खूप क्लोज होते, पण आता अचानक ते दुरावलेले आहेत आणि तुम्ही काय म्हणताय की तो त्याचा परत मूड बदलेल, हे असं काही नाही आहे हं, कारण ते ईश्वरीने सुद्धा लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे, कारण त्यांच्याच बाजूला कोणीतरी राकेश नावाचा मुलगा राहतो, त्याच्याबरोबर तिचं लग्न ठरलंय. त्यामुळे तुम्ही असा विचार करूच नका की अर्णवचा पुन्हा डिसिजन बदलेल, आता अर्णव लावण्याबरोबरच लग्न करणार आहे. पण मी काय म्हणते इतकी घाई कशासाठी? तर वल्लरी म्हणते हो का, म्हणजे त्या मुलीचं पण लग्न ठरलंय का ईश्वरीचं? अंजली म्हणते हो. मग वल्लरी म्हणते की अरे बापरे, बरं झालं, म्हणजे ती मुलगी आपल्या घरातसुद्धा यायची आता बंदच होईल, म्हणजे कायमचा संपर्क तरी तुटेल त्या मुलीपासून, आपल्या घराला फायदा तरी काय आहे, असं त्या म्हणू लागतात. तर आता त्यांनी गुरुजींकडे सगळं मुहूर्त वगैरे काढलेला असतो आणि आता त्या सांगू लागतात की मी मुहूर्त काढलेला आहे याच्यासाठी की तुम्ही मनावर तरी घ्याल, कशाला अजून वाट बघायची ना विनाकारण. आता ह्या वल्लरीचं बोलणं ऐकून आजी म्हणतात की हे बघ वल्लरी, लग्नाची बाजू ही दोन्ही घरच्यांची असते, त्यामुळे फक्त आपणच या गोष्टीचा विचार करून कसं चालेल? त्या लावण्याच्या आई वडिलांना, काकू काकूंना सांगायला नको का? काका काकू, आई वडील, भाऊ कोणीतरी असेलच ना, त्यांच्याशी बोलायला पाहिजे. आणि हे लग्न जमले म्हटल्यावर समोरासमोर एकदा बोलून बातचीत व्हायला पाहिजे ना, असंच कसं लगेच आपण ठरवायचं? तर वल्लरी म्हणते की हो आजी तुमचं बरोबर आहे, आपण ना तिच्या घरच्यांशी कॉन्टॅक्ट तर करायलाच पाहिजे, म्हणजे आपण सुद्धा सिक्युअर राहू. तर पुढे आता राकेश विचार करतो की ईश्वरीने पण लग्नाला होकार दिला तसं तिकडे अर्णवने सुद्धा लग्नाला होकार दिला आहे. म्हणून आता तो वल्लरीला भेटतो आणि सांगतो की वल्लरी, मला आत्ताच समजलं की अर्णव लग्न करतोय, चांगली गोष्ट आहे, म्हणजे ईश्वरी ह्या घरात परत येणारच नाही, बरोबर ना? पण मी काय म्हणतो, मग लावण्याचं साखरपुडा किंवा लग्न वगैरे असं काहीतरी जमवण्यासाठी तू प्रयत्न कर ना. तर वल्लरीला वाटतं की राकेश खूपच खुश झाला ह्या लग्नाच्या बाबतीत. ती म्हणते की हो हो, तुम्ही मला सपोर्ट करताय ना, ठीक आहे, मी आत्ताच काहीतरी प्लॅन करते. मग राकेश म्हणतो प्लॅन असं करा, लावण्याचे आई वडील किंवा काका काकू यांना जर वेळ नसेल ना तर फक्त वेळ साजरी करून घेण्यासाठी कोणालाही उभं करा. म्हणजे तो आता आयडिया देतोय वल्लरीला की ते लावण्याचे आई वडील इथे जवळपास नाही आहेत ना, मग कोणत्याही तोतया नातेवाईकांपैकी एकाला उचलायचं, त्याला शिकवायचं आणि इथे उभं करायचं, असं दाखवायचं की ते लावण्याचेच रिलेटिव्ज आहेत. मग काय जातं एवढं खोटं बोलायला, कोणाला समजणार आहे, असं तो वल्लरीला एक प्रकारे पिन मारून देतो. आणि लगेच वल्लरी म्हणते की अच्छा असं आहे का, बरं ठीक आहे, मी सगळं मॅनेज करते हं, तुम्ही नका काळजी करू. असं म्हणून ही वल्लरी पुन्हा आजींकडे जाते आणि सांगू लागते की आजी, तुम्ही म्हणालात ना लावण्याच्या आईवडिलांना कळवायला पाहिजे, पण तिच्या आईवडिलांना जर वेळ नसेल आणि जर आपली ही चांगली वेळ जर त्यांच्यामुळे निघून जात असेल तर आपण दुसऱ्या बाजूने विचार करायला काय हरकत आहे. तेव्हा आजी म्हणतात की म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, लावण्याचं अर्णबरोबर लग्न होईल आणि त्या लग्नाला लावण्याचे आईवडीलच नसेल असं का? वल्लरी म्हणते तसं नाही, पण मी करते ना प्रयत्न, मी करते कॉन्टॅक्ट तिच्या घरच्यांशी आणि त्यांना उद्याच बोलवते, म्हणजे आपण काय ते बसून बोलूयात लग्नाबद्दल. मग आता आजी म्हणतात की ठीक आहे. पण अंजलीला खूपच राग येत असतो, कारण अंजली विचार करते की ही वल्लरी इतकी पुढे पुढे का करत आहे, आतापर्यंतचे अनुभव हिचे कमी आहेत का? हिला सगळं माहीत आहे की अर्णवच्या मनात ईश्वरी आहे, तरीसुद्धा मुद्दामूनच आता लावण्याला हिनेच लग्नासाठी भाग पाडलं असेल आणि इतकी घाई पण करत आहे. कारण अंजलीला पण असं वाटत असतं की अर्णवला अजून थोडा वेळ द्यायला हवा आहे, कारण त्याच्या मनात ईश्वरी आहे हे तर आम्हाला सगळ्यांना माहीत आहे, पण तो तरी कितपत ही कॅपॅसिटी आहे त्याची मलाही बघूच दे, का इतका शांत बसलाय मला कळायलाच पाहिजे, असं अंजलीला वाटत असतं. तर आता लावण्या ही आलेली असते घरी आणि अर्णवला ती भेटते. आता ती मुद्दामूनच अर्णवचा हात हातात पकडते आणि म्हणते की अर्णव, अरे तुझा मूड जरा ठीक कर, आता आपलं लग्न ठरले, हे अगोदरची गोष्ट वेगळी होती, पण आता जरा तू असं माझ्याशी व्यवस्थित वाग ना. तेव्हा अर्णव म्हणतो की माझं तुला बोलून झालंय की मी तुझ्यावर प्रेम नाही करत, मी फक्त माझ्या घरच्यांमुळे तुझ्याशी लग्न करायला तयार झालोय, मग माझा बिहेवियर असाच असेल. त्यावर लावण्या म्हणते की काय अर्णव तू पण, आता थोड्या दिवसांनी आपलं लग्न होणार आहे, तू कसं वागायला पाहिजे माझ्याशी. आणि मग आता हे बघ किती अर्णव, तू किती मला इग्नोर करशील ना तरीसुद्धा लाईफ टाईम तुझी बायको म्हणून माझा स्वीकार झालेला आहे, त्यामुळे लाईफ टाईम तुला माझ्यासोबतच आयुष्य काढावं लागणार आहे. मग तू जास्त आता टेन्शन घेऊ नकोस, फ्रीली वाग ना माझ्याशी, माझी काही अपेक्षा नाही आहे, तुझं काय आणि माझं काय, जे तुझं असतं तेच माझं असणार आहे, मग त्यात आता वाद घालून काय होणार आहे का? आयुष्यासाठी आपण बनलेलो आहोत एकमेकांना, मग आता तुला माझ्याशी क्लोज व्हावंच लागेल. तर अर्णव काहीसुद्धा म्हणत नसतो, तो तिला म्हणतो की तुला सेन्स नाही आहे का, डायरेक्ट माझ्या रूममध्ये कशी काय आलीस? त्यावर लावण्या म्हणते अरे आधीची गोष्ट वेगळी होती ना, तेव्हा आपलं लग्न जमलं नव्हतं, पण आता तर लग्न जमलं आहे ना, मग आता मी तुझी परमिशन का घेऊ? तरीसुद्धा अर्णव म्हणतो की मला आवडत नाही आहे असं, कारण अर्णवला सुद्धा सारखंच ईश्वरी दिसत असते डोळ्यासमोर.
तर आता ईश्वरी ही विचार करू लागते, कारण तिला अर्णवच्या त्या गोष्टी आठवतात की बिझनेसमध्ये मला कसं ग्रो करण्यासाठी अर्णव सरांनी मदत केली होती, ते कसं मला समजून सांगायचे. आणि त्यानंतर पनवेलला जेव्हा गाडी बंद पडली तेव्हा रात्रभर आम्ही त्या जंगलात होतो, त्या आजींच्या घरी होतो, तेव्हासुद्धा अर्णव आणि मी किती क्लोज आलो होतो ना, आमच्यामध्ये ज्या गप्पा झाल्या त्याचं काय होतं. तिला आता एक एक गोष्ट आठवून त्रास होत असतो. आणि त्यानंतर तिला आता सुप्रिया कॉल करून सांगतात की अर्णव सरांनी सांगितले की 2 दिवसातच साखरपुड्याचा मुहूर्त उरकावा. आता ईश्वरीला धक्काच बसतो. ती म्हणते की काय अगं आई, कशासाठी ही घाई? तेव्हा सुप्रिया म्हणतात की अगं साखरपुडा नॉर्मल असतो, काही नाही एवढं, त्यात काय घाई वगैरे नाही, तू आता याचाच विचार कर की साखरपुडा आहे तुझा 2 दिवसात. ईश्वरी खूपच घाबरते, कारण तिला टेन्शन येतं की बापरे, ह्या गोष्टी अशा पटापट होत्या ना, मला खरंच भीतीच वाटते. आणि हा राकेश त्या सहाणे गुरुजींना सांगतो की साखरपुडा आणि लग्न आपण पटापट उरकून घेऊयात, म्हणजे कोणाला काही कळणारच नाही आणि मी माझ्या इंदुरी जिलेबीला घेऊन गायब होईल, असा त्या राकेशचा प्लॅन असतो. म्हणजे वल्लरीला पण इकडे त्याने पिन मारून दिली आहे. तर दुसरीकडे आता इकडे ईश्वरीच्या घरच्यांचे एकदमच हात धुवून लागले की लवकरात लवकर लग्न उरकवून घ्या. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका तू ही रे माझा मितवा. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबणार आहोत, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.
काय कर ग?